फुले शाहू आंबेडकर क्रांती मंच तर्फे भारतीय संविधानाचे शिल्पकार परमपूज्य विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त भव्य रक्तदान शिबिराचे नरसी चौक येथे आयोजन करण्यात आले. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प महापरिनिर्वाण दिनानिमित्त सामाजिक बांधिलकी जपण्याच्या उद्देशाने या उपक्रमाचे आयोजन करण्यात आले. या रक्तदान शिबिराला नागरिकांचा उत्स्फूर्त स प्रतिसाद मिळाला. विविध प्रशासकीय, सामाजिक कार्यकर्ते, युवा मंडळी व पंचक्रोशीतील नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून रक्तदान करून मानवतेचे ऋण फेडले. रक्तदान शिबिराचे उद्घाटन मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात आले. कार्यक्रमादरम्यान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या कार्य व विचारांचे स्मरण करून सामाजिक समाजासाठी त्यांच्या योगदानाचा पुण्यस्मरण करण्यात आला व या रक्तदान शिबिरामध्ये एकोणसत्तर जणांनी रक्तदान केले व या कार्यक्रमाचे सहावे वर्षे आहे. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी फुले शाहू आंबेडकर क्रांती मंचाचे संस्थापक अध्यक्ष भास्कर भेदेकर, नागसेन जिगळेकर, सुनील कांबळे, किशोर वाघमारे, सूर्यकांत भेदे, किरण इंगळे, इंद्रजित डुमने, संदीप उमरे, संदीप सोनकांबळे, निळकंठ तरटे, दीपक कांबळे, किरण भद्रे, राहुल गायकवाड आदींनी परिश्रम घेतला. Star Marathwada माझासाठी के एम शेख केरूरकर.